Audio Jungle. Audio Jungle.
विद्यार्थी विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धामणा येथे बिरसामुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात आली. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. विद्यालयाचे मुख्याध्यापक मोहन नागमोते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात प्रास्ताविक सहाय्यक शिक्षक निळकंठ बोपटे यांनी केले, तर सूत्रसंचालन उमेश कट्यारमल यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी बिरसामुंडा यांच्या जीवनावर आपले विचार मांडले व गीतावर नृत्य सादर केले. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.